पेण शहरात कॅनरा बँकेच्या शाखेचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील व बँकेचे मुख्य महाप्रबंधक रणजीव कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रीतम पाटील म्हणाल्या, तिसऱ्या मुंबईचे केंद्र म्हणून पेण तालुका विकसित होत असून या परिसराचा कायापालट होणार आहे. बँकेच्या प्रगतीसोबतच तालुक्यातील नागरिकांचाही आर्थिक विकास होईल. मुख्य महाप्रबंधक रणजीव कुमार यांनी सांगितले की, पेण तालुक्यातील ग्राहकांनी कॅनरा बँकेत खाते उघडून बँकेच्या विशेष सुविधांचा लाभ घ्यावा. ही बँकेची दोनशे चौतीसावी शाखा असून आम्ही ग्राहकांना सर्वोत्कृष्ट सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. शाखा प्रबंधक आनंदराव पालवे यांनी माहिती दिली की, ग्राहक हीच आमची खरी संपत्ती आहे. अपंग व ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र काउंटरची सोय करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला उपमहाप्रबंधक रजनीश कुमार, दीपक सक्सेना, सहाय्यक महाप्रबंधक शंकर एसराव, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, राजश्री पाटील, गौतम पाटील, दर्शन बाफना, रवींद्र म्हात्रे यांच्यासह व्यापारी, उद्योजक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janoday करिता विनायक पाटील, पेण.